नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live news. करमाळ्याच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील सभासदांचा ग्राउंड रिपोर्ट. सोलापूर जिल्ह्यातील karmala तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक येत्या 17 एप्रिलला होत असून विद्यमान आमदार नारायण आबा पाटील व माजी आमदार संजय मामा शिंदे हे दोन नेते वेगवेगळ्या पॅनलमधून निवडणूक लढवत आहेत. सभासदांच्या मनात काय दडलंय ते पहा.
मान कोंडार चिंचोली, बबन जयवंत पाडोळे.
हां.
माझा विषय की आदिनाथ कारखान्याचे इलेक्शन लागलं, ही मी नारायण आबाच्या पार्टीला मतदान करणार आहे.
कशामुळे?
हे आमचं कारखाना चालू व्हावा म्हणून, हे आमचा बंद पडलेला कारखाना आहे तो चालू व्हावा आणि नितीन राजे भोसले यांना मतदान करणार आहे.
संजय मामा नाही चालू करू शकत.
नाही, ते आमच्या परिचयत नाहीत, आमच्या सभासद असले तरी आम्हाला त्यांचे काही अनुभव नाही. आम्हाला नारायण आबाच्या पार्टीला मतदान करणार आहे.
नाव?
भारत.
भारत काय?
पाटील.
भारत पाटील. तुम्ही आदिनाथला सभासद आहे ना?
आहे ना.
निवडणूक लागली ना आता, कसं काय, काय वातावरण आहे इकडे?
काय आता
हां,
चांगलं वातावरण काय त्याला.
कोणाचं येईन पॅनल?
हम्म?
कोणाचं पॅनल येईल?
तसं काय आता सांगू शकत नाही ना.
तुम्हाला कोणाचं यावं वाटते?
काय कुठली जरी आली तरी काय चालवणार, फक्त चालू राहिला म्हणजे झालं.
हां, कोण चालू करू शकतो कारखाना?
काय नारायणा बाबी करेल.
हां, नारायणाबा करू शकतात.
आता ते त्यांचं वडिलांनी हे केलंय म्हणल्यावर काय.
काय केले वाटलं?
वडिलांनी चप्पल घातली नव्हती ना पायात.
हां हां, त्यामुळं
म्हणजे निष्ठावंत आहेत म्हणायचं ते.
कुणाचं पॅनल येईल साधारणतः?
तसं काय सांगू शकत नाही पण.
निवडणूक लागली काय?
लागले हां.
हां, कसं काय काय?
काय झाले, संजय मामांजी हाळगाव कारखाना ऐकला, काय ऐकला, काय ऐकला आणि मग कमला भवानी कारखाना आहे ते का चालू केला नाही?
हां हां
आता आमचा कारखाना चालू करता एकाच घ्यायचा का परत? आणि म्हणजे आमचं असं म्हणणं आहे.
हां, मग आता तो कुणाचं पॅनल येईल?
नारायण पाटलाचा.
आणि ते बागलांची काय मग बागल कोण?
बागाची जी भूमिका अशी की बाबा जे लोक आहेत उमेदवार त्यांना ते मतदान करतात.
तुमचं मत ह्याला नारायण दादा, तुमचं काय इथे?
नारायण पाटलाला.
आमचं काय नारायण पाटलाला मतदान.
इलेक्शन लागलेलं आहे आता. दोन्ही पार्ट्या आपापल्या मार्गाने प्रचार करतात. शेवटी आता काय त्यांच्या ज्यांच्या त्या नशिबात काय असेल ती होईल.
कोण चालू शकतं कारखाना? कोण चालू शकतं?
तसं आता काय सांगता येत नाही. आजपर्यंत पहिल्यापासून जे घडलं आहे आपण बघतोय, 15-20 वर्षाच्या काळात काय झालं आहे सगळं. कारखाना म्हणजे बंदच होता. आता हे 2 वर्षात बी बंदच आहे. पण तसं काय सांगतात, ही चालवतील का ती चालवतील, तसं काय सांगू शकत नाही.
तुम्ही सभासद आहे ना?
काय नाव?
मच्छिंद्र जगन्नाथ लकडे.
आदिनाथला सभासद आहे का तुम्ही?
हो, सभासद आहे की.
आता निवडणूक लागली, काय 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 वातावरण काय?
हो, लागले की. नारायण पाटील पॅनल येईन की निवडून, सगळ्या पॅनल येईन निवडून.
सगळं कशामुळं?
त्यांचं कार्यच चांगलं आहे ना नारायण आबाचं.
हां, संजय मामा
संजय मामाचं कार्य नाही ना, त्यामुळं नाही ना संजय मामाचं पॅनलच येणार नाही निवडून.
कुठलाच कशाचा काय अनुभव नाही, काय नाही. कारखाना चालवायचा सभासद हित पण बैठ नाही, काय नाही. कारखान्याची बरोबर पट्टी केली, कारखाना पूर्ण कर्जाच्या खाईत केला. आता काय करायचं, काय करायचं मग? आता लोकांना आता आता लोकांना सगळ्यात कुणकुण आहे की संजय मामाच्या ताब्यात काय कारखाना काय द्यायचा की सुभाषबाबा गुळवे व्हाईस चेअरमॅन ॲग्रोचे, राजेंद्र राजदादा आणि रोहित पवार आमदार यांनी त्यांनी पूर्ण सहकार्य केले. आणि अजितदादा म्हणजे वर त्यांचं सरकार आहे अजितदादाचं. मग अजितदादाची ती बैठक आबांनी घडून आणली. म्हणजे आबाचा ह्याच्यात फार सिंहाचा वाटा आहे, कारण आबाला तिथं
म्हणजे एकंदरीत संजय मामा चालवू शकतात असं तुमचं म्हणणं आहे.
हां.
पण मला असा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही नारायण आबा पाटलाचे समर्थक होता, तुम्ही त्यांच्याच पार्टीतनं उमेदवारी अर्जसुद्धा दाखल केला होता आणि तुम्ही अचानक यू टर्न कसं काय मारता?
नाही नाही, आता कसं आहे माहिती आहे का, थोडंसं आपल्याला आता कारखान्याचं बघावं लागेल. आपल्याला कारखाना कोण चालवणार आहे ह्याला आपल्याला मतदान द्यावं लागेल. आणि आता सगळ्या तालुक्याने ठरवले की बाबा कारखाना चालवाय कोण आहे, संजय मामा कोरे पाटील. संजय मामा काय, संजय मामा काय, यात संचालक नव्हतं, चेअरमन नव्हतं. मग आता त्यांना बघा, त्यांना द्यायला का आपल्याला अडचण आहे का? त्यांनी जाणे चालत पुढल्या वर्षी आपण सत्तांतर करू ना.
पण तुम्ही तर तिकडून नारायण आबाकडनं उमेदवारी मागत होता, उमेदवारी न मिळाल्यामुळं नाराजीतून तुम्ही बोलताय काही?
नाही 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 नाही, नाराजीतून नाही, नाराजीतून नाही. आता कसं झालं, सगळ्यात त्या ताब्यात कारखाना दिला आहे, त्यामुळं आता आता पर्याय नाही.
आणि ही जर उमेदवारी तुम्हाला नारायण आबाकडनं मिळाली असती तर तुम्ही ही वक्तव्य केलं असतं.
नाही नाही, उमेदवाराचा विषय नाही. विषय काय आहे की कारखाना चालू झाला पाहिजे. उमेदवाराचा विषय त्याचं संचालक होणं वगैरे काय गौण बाब होईल. कारखाना चालू झाला पाहिजे.
म्हणजे संजय मामाच कारखाना चालू शकतो.
100% संजय मामा चालू का. सुभाषाबाई साथे, सुभाषाबाला त्यातलं ज्ञान आहे, सुभाषाबानी सगळं सहकार्य केलं आहे. तिथं ती व्हाईस चेअरमन तर राजाच्या माध्यमातून सुभाषाबाचे पूर्ण सहकार्य आहे. कशाला? संजय मामाला. त्याच्यामुळं कारखाना त्या ताब्यात द्यायला काय अडचण नाही. आणि आम्हाला आशा आहे की 100% संजय मामा कारखाना चालणार आहेत.
माने रमेश विलास.
काय आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, कसं काय वातावरण आहे इकडे?
वातावरण आता सध्या तर काय झाले, सुभाष आबांमुळं संजय मामाला चांगलं वातावरण आहे.
सुभाष आबामुळे.
सुभाष आबांमुळं. आणि आबा हे बारामती ॲग्रोचं पवार फॅमिलीचं नेतृत्व म्हणजे बारामती ॲग्रो हे आबांमुळंच हे करतात ना, नावाखाली चालतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो, बारामती ॲग्रो लोकांचा विश्वास आहे सभासदांचा, ह्यांचा सगळ्याचा.
मग ह्या इकडे पश्चिम भागात सगळं सुभाष आबाचंच चालतंय ना?
हो, कारण ऊस म्हणजे ज्यावेळेस पडीच्या काळात आदिनाथ मकायला लोक म्हणजे ऊस जात नसताना बारामती ॲग्रोने आंबालिकांनी इथनं ऊस नेलेला आहे शेतकऱ्यांचा.
म्हणजे आबा आता संजय मामाकडे आहे म्हणून संजय मामाची पार्टी झाली.
हो, आम्ही वैयक्तिक आबांचं म्हणजे कार्यकर्ता, मित्र वैयक्तिक. आबांनी आम्हाला सांगितलं मामांचं काम करा, आम्ही मामांचं करणार.
आबांनी सांगितलं का तुम्हाला तसं?
हो.
तुमचं काय नाव?
लखन हंडाळ.
काय म्हणतात, तुमचं काय मत आहे?
नाही, संजय मामाचंच लागणार पॅनल आणि हा आणि कारखाना ते चालू शकतो.
संजय मामा. संजय मामा.
कसं कसं संजय मामाच कसं काय चालू शकतो? नारायण आबा नाही चालवणार.
अहो, त्यांनी पहिला कारखाना चालवलेला आहे, त्याच्यामुळे ती कारखाना चालू शकतात.
हां. नारायण आबा नाही चालू शकत.
नारायण आबा चालू शकतात, पण त्यांनी आणखी म्हणजे त्याचा अभ्यासच नाही ना, अभ्यास कमी आहे जरा त्याचा, असा विषय आहे.
अभ्यास.
संध्या न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, करमाळा. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.